राम राम मंडळी, आजच्या मालिकेचा भाग तर हा खूपच इंटरेस्टिंग होता, कारण कबड्डी स्पर्धा खूपच रंगात आणि जोमात आलेली होती. जेव्हा ही कबड्डी स्पर्धा रंगलेली होती तेव्हा विरोधी संघाने धडधडीत आरोप केलेला होता की तेजा हा रगरागिनी वॉरियर या संघाला मदत करत आहे आणि आयोजक सुद्धा याच टीमला फेवर करत आहे. तेव्हा वैदेही सांगते की आम्हाला जे काही यश मिळालेलं आहे ते आमच्या स्वबळावरती मिळालेलं आहे, यात कसलाही हात तेजाचा नाही आणि त्याला कबड्डीतला क सुद्धा माहीत नाही. त्यातच ती आयोजकांना विनंती करते की तेजाला जोपर्यंत ही स्पर्धा पार पडत नाही तोपर्यंत बाहेर ठेवा. माई साहेबांना ही गोष्ट खटकते, परंतु तेजा यातला मधला मार्ग काढतो आणि तो या खेळापासून लांब राहण्याचा निर्णय घेतो. थंडर लाईव्ह टेलिकास्ट तेजाला फोनवरून सांगत असतो. आता अंतिम सामना रंगलेला असतो. दोन्हीही टीम एकमेकांच्या विरोधात खेळायला सज्ज उभ्या असतात. थंडर लाईव्ह टेलिकास्ट सगळं काही एक एक बारीक गोष्ट तेजाला सांगत असतो. आता काय शेवटची एक मिनिट राहिलेली असतात, त्यातच शेवटची सर्व्हिस ही वैदहीने टाकावी असं सगळ्या टीमलाही वाटत असतं आणि तेजालाही. तशी वैदेही शेवटची सर्व्हिस द्यायला जाते. आता ती एक एक करत त्या सगळ्या खेळाडूंना स्पर्शही करते, परंतु त्या समोरच्या खेळाडूंनी साखळी केलेली असते आणि त्या चक्रव्यूहात चक्क वैदहीच अडकते. आता हा चक्रव्यूह भेदून बाहेर पडायचं असतं. वैदेही खूपच विचार करते आणि त्या क्षणी तिला तेजाचे शब्द आठवतात की तुम्ही लेफ्टकडे लक्ष द्या, तिथूनच तुम्ही डाव जिंकू शकता. तर इकडे वैदहीची टीम हरेल असं पूर्णपणे माईसाहेब आणि जालिंदर मामा यांना वाटत असतं. तर इकडे तेजाही डोक्याला हात लावून बसलेला असतो. तो थंडरला सांगत असतो काहीही करून हानी बडीव वहिनीला लेफ्टला बघायला सांग, परंतु त्याचा काही एक उपयोग होत नाही. पण ऐन टायमाला वैदहीला तेजाचा मोलाचा सल्ला आठवतो आणि ती शेवटची जी खेळी असते ती लेफ्टला पाहतच पार पाडते. ती उडी मारते आणि कसंही करून त्या रेषेला स्पर्श करते. तसे सगळे खेळाडू आऊट झालेले असतात आणि रगरागिनी वॉरियर ही स्पर्धा जिंकलेली असते. वैदेहीमुळे ही स्पर्धा जिंकलेली आहे ही गोष्ट माई साहेबांना पूर्णपणे खटकलेली असते. रगरागिनी वॉरियर्स टीम ही स्पर्धा जिंकू नये असंच माई साहेबांना वाटत असतं, परंतु त्यांचा अपेक्षाभंग झालेला असतो. तर इकडे ही स्पर्धा रगरागिनी वॉरियर जिंकलेली आहे ही तेजाला गोष्ट खूपच आवडलेली असते. इकडे टीम जल्लोष साजरा करत असतो तर दुसरीकडे तेजा बाहेर जल्लोष साजरा करत असतो. काहीही म्हणा, परंतु शेवटची स्पर्धा ही तेजाच्या मोलाच्या सल्ल्यामुळेच जिंकलेली आहे हे वैदेहीला मानावं तर लागणार आहे. स्पर्धेचा निकाल लागताच माही साहेब विचार करतात की मारू दे, हिला किती उड्या मारायच्या आहेत मारू दे, पण हिचा अहंकार मी मोडीस काढणारच. हा स्पर्धा जरी हा खेळ संपला असला तरी अजूनही स्पर्धा संपलेली नाही, शेवटची खेळी ही आमचीच असणार असे म्हणत आता उद्याच्या भागाच्या प्रोमोमध्ये म्हणजेच एकतीस जुलैच्या भागात आपल्याला असं दिसणार आहे की माई साहेब रगरागिनी वॉरियर टीमचं कौतुक तर करणार आहे, परंतु दुसऱ्या क्षणी म्हणतात की आता या टीमने आमच्या रमावतीच्या कबड्डी मुलांबरोबर त्यांनी एक खेळ खेळावा. ते म्हणजे स्पर्धा नसेल, परंतु त्यांनी त्यांचं टॅलेंट दाखवायला हवं असे त्या म्हणू लागतात. आता ही तर माईसाहेबांची खेळी असते, कारण या खेळामध्ये त्यांना वैदेहीला दुखापत करायची असते. पण ऐनवेळी तेजा हा खेळ खेळायला येतो. आता कसा डाव पटेल पाहणे इंटरेस्टिंग ठरेल. तरी मालिकांच्या अपडेट करता Malika report या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.